सध्या दक्षिण भारतातील राज्यात मिचॉंग चक्रीवादळाचा कहर सुरू आहे. जोरदार पावसामुळे सर्व जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. अनेकांचे सुखी संसार अर्ध्यात मोडलेले आहेत. परंतु सोशल मीडियावरती एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की रस्त्यावरील काळ्या रंगाच्या रेनकोटमध्ये एक व्यक्ती आपल्याला दिसत आहे. सोबतच जोरदार पाऊसही सुरू आहे. तो व्यक्ती त्याच्या हातात मोठा मासा पकडून चाललेला आहे. या दरम्यान मासा हातातून निसटून रस्त्यावर असलेल्या पाण्यात पडतो. तो व्यक्ती खाली पडलेला मासा पकडण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु मासा जिवंत असून तडपडत असल्याने त्या व्यक्तीला मासा पकडण्यात यश मिळत नाही. परत एकदा त्याच्या हातातून मासा खाली पडतो, त्यामुळे व्यक्ती वैतागलेला दिसतोय. व्हिडिओत शेवटी तो वैतागून मासा पकडतोच आणि तेथून मासा घेऊन निघून जातो. जोरदार पुरामुळे असे मासे बरेचसे रस्त्यावर येणार, परंतु आपली परिस्थिती काय आहे आणि हा व्यक्ती काय करतोय अशा भन्नाट प्रतिक्रिया अनेक लोकांच्या इथे येऊ लागलेल्या आहेत. अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, परंतु हा व्यक्ती काय करतोय अशा कमेंट्स आल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.